Happy birthday to you.
हो, आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय.
आजच्या लागमन स्वागत आहे तुमचं. आणि आज माझा बर्थडे 19/6/2011 या दिवशी मी जन्मलेली. मी रात्री 12:40ला झालेलो. तर माझ्या फ्रेंडनी मला ग्रीटिंग कार्ड दिले. चला आपण बघूया तिने काय काय दिलं त्याच्या आतमध्ये.
पाहू शकता माझ्या बहिणीला किती आनंद झालेला आहे बेस्टी ज्यांनी ग्रीटिंग कार्ड दिल्याबद्दल. बघा तुम्हाला.
मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते. या बघूया आपण. Happy birthday Bhumika, my heart, my life, my Jaan, my bestie. Wow. पण हा ओपन करून बघूया. माझी मैत्री पुसू नकोस. मी नाही पुसणार, तूच पुसशील असं वाटतं मला तर. कधी माझ्याशी रुसू नकोस. स्वतःच रुसते आणि मला बोलते तू रुसू नकोस. मला कधी विसरू नकोस. मी दूर असून सोबत आहे तुझ्या. माझी मैत्रीची जागा कोणाला देऊ नकोस. तूच नको देऊ, मी नाही देणार. त्यामध्ये पण काहीतरी. My bestie, she help class work for me. She is good and smart, my bestie. ओ हो. My cute bestie Bhumi. Wow, thank you.
Thank you. पाहू शकता इथं माझ्या बेस्टीजांच्या बहिणींनी पण मला गिफ्ट दिलेलं आहे. तर बघूया आपण काय आहे याच्या आतमध्ये. डेअरी मिल्क कॅडबरी दिलेली आहे. ही सुद्धा तेच दिलेलं आहे मला तिघींनी. Thank you आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय.